नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर माणसं कुठलाही असू द्या, उच्च असू द्या, नीच असू द्या, गरीब अमीर असू द्या, गरीब असू द्या, शेवटी इथंच यावं लागतं. इथं म्हणजे कब्रस्तानमध्ये. असं हे मुस्लिम कब्रस्तानाचा ह्याचा प्रश्न लई दिवसापासून प्रलंबित होता आणि याकडे मात्र सर्वांचं दुर्लक्ष होतं. तर रात्री जर इंतकाल झाला तर लाईटचा मोठा प्रश्न होता. इथं हायमास्ट बसवला गेला, परंतु इथं या कब्रस्तानमध्ये अजून बाकीच्या समस्या होत्या. आणि आपल्या टेंभुर्णीतील ऋषिकेश तथा बंटी नाना बोबडे एक सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर असणारे, मग दात ना धर्म ना पंथ ना काय न बघणारे, अशा नानाच्या माध्यमातून हा कब्रस्तानाचं सुशोभीकरण केलं जातं आहे. आणि शेवटी माणूस मेल्यानंतर इथंच येतं जातं आहे आणि इथं आल्यानंतर प्रसन्न वाटलं पाहिजे, जन्नत गेल्यासारखं, जन्नतला गेल्यासारखं वाटलं पाहिजे आणि स्वर्गाचं पण फील आलं. या पद्धतीनं इथलं सुशोभीकरण होतं आहे. आपल्या येथील काही समाज बांधव आहेत जे मुस्लिम समाज आहेत आणि या कब्रस्तानाचा मोठा प्रश्न या ठिकाणी होता, तो प्रश्न मिटतोय आणि इथं सुशोभीकरण होतंय आणि आल्यानंतरही प्रसन्न वाटलं पाहिजे. एकंदरीतच गुरुजी काय सांगाल की आज आपण बघितलं तर कब्रस्तानची जी अवस्था आहे ते वाईट झालेली आहे आणि नानांच्या माध्यमातून, बंटी नानांच्या माध्यमातून हे सुशोभीकरण या ठिकाणी होते.
खूप दिवसापासून मुस्लिम कब्रस्तानचा प्रश्न हा प्रलंबित होता आणि आपल्या टेंभुर्णी शहरातील युवा सामाजिक कार्यकर्ते बंटी नाना बोबडे यांच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज येथील कब्रस्तानचे जे काम त्यांनी हाती घेतलेले आहे हे खूप चांगले काम आहे आणि सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांच्या या कामासाठी सर्वांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. हे खूप चांगलं काम होत आहे. खूप दिवसापासून हा प्रश्न होता, कारण संध्याकाळी जर मयत झाली तर इथं आणायचा आणि त्यासाठी खूप अडचणी येत होत्या आणि पाण्याचा प्रश्न होता, लाईटचा प्रश्न होता, खूप सारे प्रश्न होते आणि एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. सर्व समाज बांधवाच्या वतीनं मी त्यांना या कामासाठी हार्दिक अभिनंदन करतो.
प्रश्न तर मोठे होते, पण त्याचं उत्तर म्हणजे बंटी नाना. नाना, काय तुमच्या संकल्पनेतून आज प्रत्येक माणसालाच या ठिकाणी यावंच लागतं, असे हे मुस्लिम कब्रस्तानमध्ये आपल्या माध्यमातून आणि लोकसहभागातून हा आपण या ठिकाणी सुशोभीकरण करताय, काय वाटतं आणि काय संकल्पना होती?
प्रथमतः आपलं हे टेंभुर्णी शहर, हे टेंभुर्णी शहर म्हणजे एक आपलं घर आणि ह्या टेंभुर्णी शहरात पहिल्यापासून जसं समजतंय, माझा जन्म झाला आहे तसं समजतंय, इथं या शहरामध्ये कुठलाही जातीभेद न करता आत्तापर्यंत इथला प्रत्येक नागरिक एकमेकाचा मित्र असल्यासारखं वागत आला. आणि टेंभुर्णी शहरातील हे मुस्लिम कब्रस्तान पुरातन काळातलं कब्रस्थान, ह- हजारो शंभर वर्षापूर्वीचं हे कब्रस्थान आणि याला सुशोभनीकरण करण करण्यासाठी किंवा याचं डेव्हलपमेंट करण्यासाठी ही एक आपली जबाबदारी म्हणून ही आम्ही बोबडे गट व गावातील काही सर्व सहकारी व सर्व सर्वजण मिळून आम्ही निर्णय घेतला की आपण आपल्या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि हे करत असताना आपण कुठलाही राजकीय द्वेष किंवा राजकीय उद्दिष्ट समोर ठेवून हे आपण करत नाही आहे. भविष्यामध्ये ज्यावेळेस आपली पिढी कालांतराने इथं येईल त्यावेळेस हे बघितल्यानंतर त्यांच्याही लक्षात येईल की आपले पूर्वज हे खूप पुढचे होते, की त्यांनी पुढचा पन्नास वर्षाचा विचार करून हे डेव्हलपमेंट केलेलं आहे. आज इथं आले असता पाऊस जर पडला तर बऱ्याच वेळेस कब्र घ्यायला किंवा दफनविधी करण्यास फार त्रास होत होता. काटाडे झुडूप सगळे आलेले, कुठंही चढ उतार, त्यामुळं आम्ही सर्वांनी विचार करून हा प्लॉट एक लेवल करून इथं आम्ही एक हजार झाडं, विविध प्रकारची एक हजार झाडं लावून बेंचेस टाकून, नंतर अंतर्गत दहा फुटी कॉन्क्रीटचा रस्ता टाकून, असं कमीत कमी पंचवीस ते तीस अंदाजे अंदाजे बज बजेट आहे हे. तर हे सगळं आम्ही मी स्वतः करत नाही आहे, हे सगळे मिळून करतोय आम्ही. सगळे पदाधिकारी असतील, मित्र कंपनी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, गावातील व्यापारी मंडळी असेल, ह्यांना सगळ्यांना विचारात घेऊन हा आम्ही विकासाचा मुद्दा हातात घेतला. आणि शंभर टक्के हे काम करत असताना मला प्रथम मी सर्वांचं आभार मानतो. तिन्ही चेअरमनांचं, तिन्ही मस्जिदच्या चेअरमनचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी ह्या कामाला मला प्रतिसाद दिला, आम्हाला प्रतिसाद दिला आणि हे काम करण्यास त्यांनी माझ्या मागं खंबीरपणे उभा राहिले, त्याबद्दल मी प्रथम त्यांचा आभार मानतो. कारण की त्यांच्या सहकार्यामुळंच हे काम कामास सुरुवात झालेली आहे. आणि निश्चितच हे काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू. हे केल्यानंतर टेंभुर्णी शहरातील अजून दोन तीन प्रोजेक्ट आमच्या डोक्यामध्ये आहेत, तेही आम्ही शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हालाही माहिती आहे, मी एकदा बोलतो ते करतोच. एकतर मी बोलत नाही आणि जे बोलत नाही ते बी करतो आणि जे बोलतो ते बी करतो. आणि पहिली गोष्ट म्हणजे नरसिंह गल्लीतला आपण विषय बघितला, आज पन्नास साठ वर्ष त्या नरसिंह गल्लीमध्ये फार विचित्र अवस्था होती.
हम्म.
दैनंदिन रस्ता नसल्यामुळं तिथं लहान मुलांना खेळायला फार त्रास होत होता.
हम्म. हम्म.
परंतु तिथल्याही लोकांना विश्वासात घेऊन, तिथल्याही अडचणी दूर करून, आपण आपल्या युवा पिढीला एकत्र करून तोही रस्ता आपण मार्गी लावला. असे टेंभुर्णी शहरातले अनेक प्रश्न मार्गी लावलेत, पण मी जास्त ते कधी सोशल मीडिया किंवा काय ह्या स्पर्धेत उतरलेलो नव्हतो.
हम्म. हम्म.
आणि निश्चितच ह्या कामाला ह्या मुस्लिम परिवारांनी, युवक वर्गाने मला साथ दिली. हे निश्चितच साथ इथून पुढेही देत राहतील, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो. आणि लवकरात लवकर आम्ही तीन ते चार महिन्यामध्ये हे स्मशानभूमी कब्रस्तानचं आहे हे डेव्हलपमेंट पूर्ण करू, पूर्ण करून हे परिवाराच्या ताब्यात देऊ.
अ, खरं तर ना जातीसाठी ना धर्मासाठी, फक्त बंटी नाना समाजासाठी असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. असं बंटी नानाचं, ऋषिकेश नाना, बंटी नाना त्याला म्हणतात, अ, त्यांचं खरंच कार्य आणि कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि मुस्लिम कब्रस्तानाचा हा जो विषय त्यांनी घेतलेला आहे ते नक्कीच मार्गी लावतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करूया.
आज या ठिकाणी मुस्लिम जमात कब्रस्तानचे नूतनीकरण व सुशोभीकरण करण्याचे शुभारंभ आज करण्यात आला. या प्रसंगी विशेष प्रयत्न ऋषिकेश बंटी नाना बोबडे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून बोबडे गट व लोकवर्गणीतून हे काम करण्याचे आयोजन करण्यात आले. नानांचे काम ह्याच्यापास पहिल्यापासूनच सर्व समाजांसाठी प्रेरणादायक असते. त्यांनी हिंदू मुस्लिम न बघता त्यांचं काम चांगलं असतं. त्यांचे मस्जिदसमोर ब्लॉक बसवणे अस असणे किंवा रमजानमध्ये किट वाटणे व दिवाळीला बी ते फराळाचे पॅक करतात व मुस्लिम समाजाच्या व सर्व बांधवांच्या गल्लीत, वार्डात, गावात असं ते वाटत असतात. नेहमीच त्यांनी कामात, सामाजिक कामात अग्रेसर असतात. विशेष करून त्यांनी हे काम घेतलं, हे अतिशय चांगलं काम आहे. खूप दिवसापासून प्रलंबित काम होतं. हे काम त्यांनी मगा सांगितलं की ना जात ना धर्म, टेंभुर्णी शहराचा विकास हेच माझे कर्म, हे अतिशय चांगला नारा त्यांनी प्रेरणादायक नारा दिलेला आहे. याम यामुळे समाजात हिंदू मुस्लिम बांधवामध्ये एकोपा वाढण्याचे एक उत्तम उदाहरण व जेवढं कौतुक करा करावं तेवढं नानाचं कमीच आहे. हे काम त्यांनी केल्याबद्दल मी मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो व आभार मानतो.
आज टेंभुर्णी शहरामध्ये कब्रस्तानचे नूतनीकरणाचे काम आमचे मित्र व टेंभुर्णी ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश बंटी नाना बोबडे यांच्या माध्यमातून पार पडले आहे. प्रथमतः मी त्यांचा आभार मानतो. नाना कधी जात बघत नाहीत, पात बघत नाहीत. कुणाचंही कसलेही काम असू द्या, कसलेही अडीनडी असू द्या, हॉस्पिटल असतील किंवा सामाजिक काम असेल, नाना प्रत्येकाला साथ देतात.
मी cameraman sir Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.